बघितलं आपण सर्वांनी की किती सुंदर झाडं आहे आणि किती सुंदर ग्रोथचा कलर असतो ग्रीन कलर. मग आता ग्रीन कलर आपल्याला काय सांगतं? आपल्या इंडियामध्ये तर आपल्याला झाडं दिसतच नाही. मी इथे कॅनडाला आलेली आहे आणि मी सगळ्यात जास्त बघितलेलं आहे, ऑब्झर्व केलेलं आहे, या सर्व लोकांच्या घरी म्हणा या बाहेर म्हणा, कुठे पण ग्रीन ग्रीन सगळीकडे आहे, सुंदर सुंदर फुलं आहे. आता याचं महत्त्व काय असतं? सगळ्यात आधी ग्रीन हा ग्रोथचा सिम्बॉल आहे. जर आपल्या घरामध्ये आपल्या मुलांच्या स्टडीमध्ये ग्रोथ होत नाही आहे, आपल्या घरामध्ये आपल्या मिस्टरांच्या कमाईमध्ये ग्रोथ होत नाही आहे, तर मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? वास्तूनुसार उपाय सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्या घराची ईस्ट आणि नॉर्थ, पूर्व आणि उत्तर दिशेला ग्रीन झाडं लावणं सुरू करा. सुंदर झाडं लावा. जर तुम्ही क्रिसमसचा ट्री ठेवत असेल तुमच्या घरामध्ये तर हे ट्री तुम्हाला Prosperity बंडल्स देत असतं. जर तुम्ही व्हाईट कलरच्या फुलांचं झाड लावत असेल तुमच्या घरी तर हे तुम्हाला शांतता देतं. हर एक झाडाचं काही ना काही लॉजिक आहे, काही ना काही महत्त्व आहे. पण आपण जेव्हा ग्रीन झाडं या आपल्या घरी आपण लावणं सुरू करतो तर आपल्या घरामध्ये ग्रोथ होत असतं. झाड कसं वर ग्रोथ करतं ना, खाली थोडी ना करतं. तुम्ही त्याला किती काही कट करा पण ते नंतर वरच ग्रोथ करतं. अशा प्रकारे ईस्ट म्हणजे पूर्व, नॉर्थ म्हणजे उत्तर दिशेला आपल्या घराच्या ग्रीन झाडं लावणं सुरू करा. आता काही जणांना शक्य नाही, मग काय करायचं? तुम्ही ग्रीन कलरचे पोस्टर सुद्धा लावू शकता. याच्यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगली बरकत होतं आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण म्हणतो ना की समोर जात नाही आहे, आपण आपल्या लाईफमध्ये पुढं जात नाही आहे ना, सगळं काही जे मिळतं ते स्टॉप होतं, याने ग्रोथ होतं आणि तुमच्या लाईफमध्ये नवीन नवीन तुम्हाला ऑफर येतात. म्हणून मी नेहमी सांगते की मी ज्या पण वास्तूचे उपाय आपल्या सगळ्यांना सांगत असते ते तुम्ही करणं सुरू करा, शंभर टक्के आपल्यावर चांगले काम करतात.